आता आलोय बरं का सोलापूरच्या बस स्टेशनवर. सोलापूरवरून डायरेक्ट आपल्याला पंढरपूर गाडीमध्ये बसायचं आहे. तर राव, गेल्या वर्षीची वारी खूप छान झाली होती बरं का. गेल्या वर्षी पाऊस पण भरपूर होता आणि गेल्या वर्षी आपल्यासोबत आपला बीडचा कोंडू तात्यासुद्धा होता. तर कोंडू तात्या याच्या अगोदरच वारीला येऊन गेला बरं का. तर मी केला होता सकाळी त्याला कॉल, येणार आहेस का म्हणून. तर तो काही सांगितला नाही येतो किंवा नाही. तर बघू आता मी डायरेक्ट तात्याला कॉल करतो, तात्या येणार आहे का नाही जाणून घ्यायचं आहे बरं का. म्हणजे येणार असेल तर मला इथं सोलापूरच्या बस स्टेशनला थांबता येईल, नसेल तर मला डायरेक्ट पंढरपूरला जाता येईल. तर डायरेक्ट आता तात्याला कॉल करतो. पुन्हा आपल्या राधाताई पण होत्या बरं का येणाऱ्या. तर राधा भालेकरला पण, सॉरी सॉरी, राधा भालेरावला पण फोन करतो मी. बघू आता ती कुठवर आली ती काय नाही. तात्या फोन उचला नाही बरं का. बघू आता राधाताईला फोन करतो डायरेक्ट, Radha Bhalerao. हॅलो, कुठं हो आता?
घरीच आहे अजून.
येणार ना पंढरपूरला? किती वाजता?
आम्हाला जवळच आहे रे.
मग तुम्ही किती वाजता निघणार आहो तरी?
छकुलीचा पप्पा कामाला गेले तर आता येताना थोड्या 2:30 वाजेपर्यंत मग निघतो.
बरं बरं, चलतंय. मी आलो इथं सोलापूरला, मी जातो मग पुढं.
हा.
मग या तुम्ही, मी गेलो का कॉल करतो तुम्हाला.
बरं चालतंय, मी फोन करते तुला निघले की.
हां चालतंय, करा. हां हां, ठेवा ठेवा. तर Radha bhalerao पण येणार आहे ते तिथं, आणि आपले रविदादा शिंदे पण तिथंच आहेत बरं का पंढरपूरला. पुन्हा आपलं दीपक येलजाळे आहेत, आपलं विजय फौजी आहेत, सुप्रिया सिंगारे आहेत. खूप खूप राव आपले मित्र परिवार आहे पंढरपूरला आणि आपण पण चाललोय बरं का. मी जास्त आज म्हणजे जाताना वारकरी संप्रदायाचा किंवा वारकरी संप्रदायाचा पोशाख वगैरे काही केलेला नाही, कारण आमच्या थोड्या दिवसापूर्वीच चुलत्याचं दुःखद निधन झालेलं आहे बरं का. तर मी जास्त काही अति करू शकत नाही, त्या दुःखातून बाहेर लवकर पडता येणार नाही. आणि आमचा चुलतासुद्धा प्रत्येक आषाढी वारीला जात होता बरं का. मस्त वारकरी संप्रदायाचा पोशाख घालून, डोक्यावरती कार टोपी घालून खूप मस्त आमचा चुलता पण वारीला जात होता. पण यावर्षी आमचा चुलता वारीला जाऊ शकत नाही, त्यांचं दुःखद निधन झालं, असू द्या. तर म्हटलं आता जावावा आपण वारीला डायरेक्ट. सोलापूर बस स्टेशनला आहे आपण आता. डायरेक्ट इथून पंढरपूर गाडी धरणार आहे मी आता. पंढरपूर गाड्या इकडं लागते त्या, सॉरी मी इकडं चाललो होतो. तर निघतोय मित्रांनो पंढरपूरला. बघत राहा तुम्ही कसं कसं होते काय काय नाही. टाकतो मी अजून पुढचा व्हिडिओ.